Uddhav Thackeray गटाची संभाव्य यादी समोर आली आहे. ठाकरे गटानं मुंबईची तयारी सुरू केली आहे. मुंबईतील 22 जागांसाठी त्यांची तयारी सुरू झाल्याची माहिती मिळते. ठाकरे गट हा जय्यत तयारीला लागलेला आहे, कारण मुंबईमध्ये ठाकरे गटाचं वर्चस्व हे अर्थातच राष्ट्रवादी आणि काँग्रेसपेक्षा जास्त आणि त्यामुळेच 22 जागांवरती लढण्याची तयारी ही ठाकरे गटानं केल्याचं कळत आहे. तर ठाकरे गटाकडनं कोणत्या जागांवर कोणाला उमेदवारी मिळणार याच्यावर एक नजर टाकूयात. ठाकरे गटाचे मुंबईतले संभाव्य उमेदवार आदित्य ठाकरे वरळीतून, वांद्रे पूर्व इथून वरुण सरदेसाई आणि दिंडोशीमधून सुनील प्रभू, तर दहिसरमधनं विनोद घोसाळकर, अंधेरी पश्चिममधनं ऋतुजा लटके, चांदिवलीमधून ईश्वर तायडे, तर भांडूपमधनं रमेश कोरगावकर, विक्रोळीतनं सुनील राऊत, कलिना इथनं संजय पोतनीस, घाटकोपरमधनं सुरेश पाटील, कुर्ल्यातनं प्रवीणा मोरजकर आणि चारकोपमधून नीरव बारोट यांची नावं समोर आली आहेत. तर गोरेगावातनं समीर देसाई आणि वडाळ्यातनं श्रद्धा जाधव, नाजिमा पौर यांची नावं आहेत. तर अनिल पाटणकर आणि प्रकाश फातर्फेकर हे चेंबूर विधानसभेतनं यांची नावं समोर येत आहेत. दादर माहीम विधानसभेतनं विशाखा राऊत आणि महेश सावंत ही दोन नावं आहेत. तर वर्सोवा विधानसभेतनं राजू पेडणेकर आणि राजुल पटेल ही नावं समोर येत आहेत. तर शिवडी विधानसभा मतदारसंघातनं अजय चौधरी आणि सुधीर साळवी यांची नावं समोर आली आहेत. तर अणुशक्तीनगर विधानसभेतनं विठ्ठल लोकरे आणि प्रमोद शिंदे हे संभाव्य उमेदवार असू शकतात. मात्र अणुशक्तीनगरमधनं राष्ट्रवादीनं सुद्धा तयारी सुरू केलेली आहे.